आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. परांडा तालुक्यातील दिनांक 28 जून रोजी चिंचपूर बुद्रुक येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत शनिवारी सकाळी घडलेली घटना ही सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. शाळेतील शिक्षक BM Moholkar हे नेहमीप्रमाणे आज शाळेत आले, पण यावेळीही ते दारूच्या नशेत असल्याचे उघड झाले. 28 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी मोहोळकर शाळेत पोहोचले, मात्र मद्यपान करून आल्याने ते विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या स्थितीत नव्हते. ही बाब मुख्याध्यापकांच्या निदर्शनास येताच त्यांनी त्वरित कडक पाऊल उचलत त्यांना शिकवण्यापासून रोखले आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना फोन करून माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शाळा समिती अध्यक्ष दत्ता सुतार, उपाध्यक्ष रवींद्र कुंभार, गावचे सरपंच महेश देवकर, उपसरपंच नितीन सावंत, युवा नेते अनिल पाटील, इतर सदस्य आणि काही पालक शाळेत दाखल झाले. प्रत्यक्ष पाहणी केली असता शिक्षक पूर्णपणे मद्यधुंद अवस्थेत असल्याचे स्पष्ट झाले. संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ काही ग्रामस्थांनी मोबाईलमध्ये चित्रित केला. शाळेतील विद्यार्थ्यांसमोर शिक्षकांचे असे वर्तन पाहून पालक व ग्रामस्थ संतप्त झाले. शिक्षणाचे मंदिर म्हणून ओळखली जाणारी शाळा अशा घटनांमुळे बदनाम होत असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली.
तुमचं नाव काय सर? नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं, काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं? मोहोळकर. काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं, ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी.
आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकतं घ्यायचं? आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
आता पेतान का?
नाही.
हा,
कधीच नाही. वादा आहे.
ते पेत नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही करणार.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
नाही म्हणजे नाही, वादा आहे. तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही? होय, आज कशामुळे प्यालात?
होय सर, आज का प्यालात?
आज रिझन काय आहे पिण्याचं असं माझे त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ.
रात्रीचीच असेल थोडा वास.
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8 12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाही काय? पण बरंच करीत नाही.
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे कारवाई.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
शूटिंग नाही. ती काय सांगून करते डायरेक्ट. आता आले ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला शूटिंग तेव्हा?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे द्यायचे आपल्याला.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या अक्षर.
नोकरीला आहे ही, नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
संतोष हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं.
आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होत ना, त्यांना कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं.
अहो, मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब, मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतोय.
अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना.
आम्ही का तुमच्यावर अहो
जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका, कधी येऊ नका, शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं बरं, माझ्यासाठी बरं.
त्यांना तेच सांगितलं.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काय हे केलं इंटरफिअर?
बरं हो का तुमचा पाटील जर
तुम्हाला माहिती का? एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदणाच्या धाब्यावर ह्या माशी बसले होते पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं, माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट.
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हेच प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरं, हे वादा दिलाय, आता एकदा मी बोललो ना, मला मी परत वचन नाही म्हणणार.
आता वादा दिला.
या प्रकरणी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ कार्यवाही करून संबंधित शिक्षकावर निलंबनाची कार्यवाही करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. शिक्षक हा विद्यार्थी घडवणारा असतो, मात्र अशा वर्तनामुळे शाळेची शिस्त धुळीस मिळत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे परिसरात संतापाचे वातावरण पसरले असून पुढील कार्यवाहीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.